देशाच्या घटनेप्रमाणे झालेल्या स्वायत्त संस्थांच्या कामात सत्ताधारी पक्षाने हस्तक्षेप करून त्यांच्या माध्यमातून दबाव तंत्राचा वापर करून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष फोडले. बाळासाहेब ठाकरे आणि sharadpawar यांनी मोठ्या कष्टातून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्माण केले, वाढवले. त्या पक्षांना फोडून ज्यांनी पक्ष निर्माण केला त्या ठाकरे आणि पवारांकडून पक्ष आणि पक्षाचे चिन्ह काढून घेऊन ज्यांचा पक्ष त्यांनाच पक्षातून बेदखल करण्यात आले. अशा प्रकारचे कृत्य हा लोकशाहीवर मोठा आघात असल्याची भावना नगरमधील पत्रकार परिषदेत बीआरएसचे सुकाणू समितीचे सदस्य घनश्याम शेलार यांनी व्यक्त केली. अशा कृतीमुळे भविष्यात लोकशाही अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. या बाबीची लोकांच्या मनामध्ये खूप चीड असून आगामी निवडणुकांमध्ये जनता सत्ताधारी पक्ष आणि फुटीरांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा घणाघातही शेलार यांनी यावेळी केला. देशात महागाई, बेरोजगारी निर्माण झाली आहे. शेतीमालाला भाव नाहीत, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आहे. सत्ताधाऱ्यांना सामान्य जनता मतदानातून त्यांची जागा दाखवून देतील असेही शेलार यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. नगर दक्षिणच्या सत्ताधारी खासदारांनी गेल्या पाच वर्षात एकही आरोग्य शिबिर घेतलेले नाही, यावरून आरोग्याचा प्रश्न संपला आहे का असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. साकळाई पाणी योजनाही रखडली आहे. साकळाई पाणी योजनेचे सर्वेक्षण झालेले असतानाही गेल्या पाच वर्षात कोणतेही काम झाले नाही याकडेही शेलार यांनी लक्ष वेधले.
एकूण आज राज्यातलं सगळं चित्र पाहता बोकाळलेला भ्रष्टाचार आणि त्याच्यातून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जी जी माणसं सापडतील त्या त्या माणसांना स्वायत्त संस्थेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं घाऊक पक्ष फोडण्याचा कार्यक्रम चालवलेला आहे त्याच्याबद्दल समाजाच्या मनामध्ये खूप मोठा रोष आहे. मागे काही दिवसापूर्वी शिवसेना फुटली, शिवसेनेची फुटल्यानंतर त्याच्यातून eknathshinde बाहेर पडले. बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेचं चिन्ह आणि पक्षाचं नाव उद्धव ठाकरेंना मिळण्याच्या ऐवजी एकनाथराव शिंदेंना देण्यात आलं. हा स्वायत्त संस्थेच्या कामातला हस्तक्षेप. आणि परवाच पवार साहेबांनी स्वाभिमानातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा त्या ठिकाणी स्थापना केली. आज पवार साहेबच त्या पक्षातून बेदखल केले. केंद्रातलं सरकार अशा पद्धतीनं पक्ष फोडण्याचा, घाऊक पक्ष फोडण्याचा जो प्रयत्न करत आहे ही गोष्ट लोकशाहीला घातक आहे. आणि हे सगळं जे घडतंय ते मिळालेल्या सत्तेच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराच्या लोकांना पकडण्यासाठी किंवा त्यांना दहशत निर्माण करण्यासाठी स्वायत्त संस्थेचा झालेला वापर जो आहे त्याच्या माध्यमातून अशी घाऊक पक्षाची फोड करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि ही गोष्ट याच्याविषयीची चीड तरुणाईच्या मनामध्ये किंवा राज्यातल्या सगळ्या जनतेच्या मनामध्ये, देशातल्या जनतेच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचं मूळ काय तर भ्रष्टाचार आहे. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आणि मूळच भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात कार्यरत झाल्यापासून दहा वर्षामध्ये त्यांनी जे जे शब्द दिलेले होते महागाईचा असेल, तरुणांच्या रोजगाराचा असेल, शेतीमालाच्या भावाचा असेल, हे सगळे प्रश्न तसेची तसेच आहेत. मूलभूत प्रश्नांना बगल देत आज चाललेलं जे सगळं राजकारण आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याच्याविषयीची चीड समाजाच्या मनामध्ये निर्माण आहे आणि त्याच्यासाठीची जागृती करण्याची भूमिका भविष्य काळामध्ये मी माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी घेणार आहे. सांगितलं साखळी असेल म्हणजे साधारणतः एक सात आठ महिन्यापूर्वी साखळीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सर्वेक्षणाची घोषणा खासदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचे खासदारांचे वडील राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. खरं तर साखळीच्या सर्वेक्षणाची आवश्यकताच नाही. साखळीचा सर्वेक्षण पूर्ण होऊन एकोणीसशे सत्त्याण्णव साली एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची योजना मंजुरीसाठी सरकार दरबारी जाऊन पडलेली होती. मात्र त्याही वेळेस पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी ती योजना त्यावेळेस दाबली. आत्ता पुन्हा साखळीचा विषय लोकसभा लढवत असताना खासदारांच्या निवडणुकीमध्ये लोकांनी साखळीची मागणी केल्यानंतर त्यांनी devendrafadnavis वाळकीला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रचार सभेसाठी आले, त्यावेळेस खासदारांनी त्याची मागणी केली. मागणी केल्यानंतर devendrafadnavis आंनी सांगितलं, डॉक्टर सुजय विखेंना तुम्ही खासदार करा, मी श्रीगोंदा तालुका आणि नगर तालुक्याची साखळी योजना मंजूर करीन. जर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला होता तर खासदार खासदार झाल्यानंतर तातडीनं त्या साखळी योजनेच्या बाबतीत त्यांनी पाठपुरावा का केला नाही? निवडणुका जवळ आल्यानंतर त्यांनी साखळीची योजना मांडण्याचा प्रयत्न केला किंवा सर्वेक्षण करा, एक वेगळ्या प्रकारची बगल देऊन साखळीच्या प्रश्नावर पुन्हा लोक झुलवत ठेवायचे, हा त्यांचा चुनावी जुमला आहे. आणि त्याच्या जोडीला त्यांनी आता मध्यंतरी साखर आणि डाळ वाटप म्हणजे तो रेवडी वाटपाचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतला. त्या कार्यक्रमाला त्यांना लोकांनी त्या कार्यक्रमाला जात असताना गावागावामध्ये खासदारांना विरोध झाला, म्हणून आता काय करायचं म्हणून नवीन एक पुन्हा गाजर श्रीगोंद्याची एम I D C मंजूर तत्वतः मान्यता एम I D सीला दिली असं सांगितलंय. खरं तर प्रिन्सिपल म्हणून ती शेती महामंडळाची जी जमीन आहे ती सगळी बागायत जमीन आहे. प्रिन्सिपल म्हणून आमच्या तालुक्यामध्ये खरं तर डोंगरा माळरानाची खूप मोठी जमीन असताना तिथे एम I D C करायची आहे तुम्ही बागायत पट्ट्यामध्ये का, तर ॲक्विजिशनची प्रक्रिया वगैरे जे ते करण्यात वेळ जाईल, किंबहुना त्यांच्या मनात काय असेल पुन्हा खेळवत ठेवायचं आहे की काय मला माहीत नाही. परंतु एम I D सीची तत्वता मंजुरीची घोषणा सुद्धा त्यांनी कधी केली? आचारसंहिता टप्प्यात आल्यानंतर केली. याचा अर्थ साखळीच्या बाबतीमध्ये आणि एम I D सीच्या बाबतीमध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा हेतू शुद्ध नाही, हा फक्त निवडणुकीपुरता चुनावी जुमला आहे असं माझं स्पष्ट.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.